गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. तर प्रथमतः सर्वांना श्रीरामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज रविवार आहे आणि आज आहे श्रीरामनवमी. तर आपण आज सकाळ सकाळ आलो आहे रानात. आज दिवस पाळी आहे. पाठीमागं विहीर पाहू शकता तुम्ही आणि तिकडं जर पाहिलं तर तेव्हा कॅनलचं पाणी कमी झालं. कॅनलचं पाणी कमी झालं आता. आणि आपण काल दोन ऊस भिजवलेत आपले रागनी, पण आज मोटर चालू करायची होती, पण ते आमच्या बंधुराजांनी चालू केली. आपली एकच पाईपलाईन आहे, तर बघू त्यांचं झाल्यानंतर मग आपण 3 वाजेपर्यंत लाईट आहे आज, 3 नंतर चालू करू. पाणी गेलं आहे बरंच खाली. गाण्यात आलो आपण मित्रांनो. 2 दिवस पाणी होतं इकडं चालू. उरं दिसत असत तुम्हाला. ऊस आता थोडासा भरले का वाटतं, थोडेसे वॉटर शूट पण निघलेले आहेत ना. वॉटर शूट निघल्यामुळं, वॉटर शूट म्हणजे हे असे नंतर निघणारे कोंबारे बघा, एकदम जाडजूड निघतात. खुरापले तरी तोंडाला परत गवत झालंच. हे बघा असं. भिजवायला जरा 15-16व्या दिवशी पाणी बसलं होतं. जरा पाळी 10 महिन्यातनं 3 तरी पाळ्या दिल्या पाहिजेत आता. काय होतं, उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. काळवटीचं रान आहे तरी पण पाण्याला अचकून चालणार नाही. पाणी भरपूर आहे विहिरीत, पाण्याला अचकून चालणार नाही. हराळे काही सात सोडा नाही. इकडे चुलत्यांनी चालू केले परत, आपले झाल्यानंतर त्यांनी घेतले. नीट वाटावलाय परत. रस्त्यावर सगळं पाणी. चेक करून कसं काय दोन्ही बाजूला भिजलंय एकदा. परत आपल्याला जायचं कांदा काढायला. कांदा सगळं काढून घ्यायचं आता राहिलेलं. खालच्या बाजूला पण चांगला डव झाला मित्रांनो. काय इथून पाणी जायचं, हे आपल्या बाजूला चुलत्यांचंच आहे. तर त्याने गावातलं पाणी काढायसाठी इथं थोडंसं हे केलं होतं मागच्या वेळेस, उकरलं होतं. आता काय झालं, आपल्या ह्याच्यातनंच पाणी इकडे गेलं आणि हे बघा हे पूर्ण भिजलंय, हे का ओलं झालंय सगळं. ह्यांनी 2 तास टाकलेले आहेत बहुतेक, याला गावाचं काड पेटवायचे. आता हे तिथपर्यंत साधारणतः 20 एक फूट वरती पाणी चढत गेलंय.
चांगलं भिजलंय गरगरीत. आता 8-10 दिवस काय काळजी नाही, पण जरा एक 10-12 दिवसानं पाळ्या द्याव्यात आता. पाणी सगळे तर चला, उशीर होईल, उन्हाचा तडाखा वाढायला लागलाय, आपल्याला कांदा काढायला गेलं पाहिजे पटपट. कांदा काढायला केलं मित्रांनो चालू. एक पाडगं झालंय, अजून दोन राहिलेले आहेत. आता आपण सरसकटच ओढतोय, आता काय ठेवत नाही, लहान मोठं बघत नाही. मोठं मोठं आहेत ते देऊ पाठवून विक्रीला आणि बारीक आहेत ते आपल्याला घरी ठेवू खायला. ठेवण्यात काय अर्थ नाही आता. मला उन्हाचा कार वाढलाय, पटपट करून घेऊ. ऊसाव लावले मित्रांनो आपण पाणी, पाणी एकदम कमी मारते. भावाची मोटर चालू ठेवलेली, आपली मोटर जरा जास्त पाणी मारते. वरचं तुकडं भिजलेलं आहे. नळ्या सगळ्या चालू आहेत, पण पाणी कमी चाललं आहे. हो, 3 वाजेपर्यंत होईल भिजून, 3 वाजेपर्यंत लाईट आहे, 3 वाजेपर्यंत होऊन जाईल. आणि सगळ्या ह्याच्यावर चालू आहे. चालू आहे. चला, ट्रॅक्टर पण बोलावलाय, ट्रॅक्टर आलाय. कांदा काढून झालं सगळं, ट्रॅक्टर येतोय आता. आलाय ट्रॅक्टर. ट्रॅक्टर आली भरून चालले मित्रांनो, थोडी कमीच भरली कारण आपण ऑलरेडी पहिल्यांदा काढले होते. एवढी भरली बघा. खोडवा चांगला फुटलाय मित्रांनो, आता वाढीला लागलाय आता. याच्यावरती एक संध्याकाळी खोडकिडीचा स्प्रे घेऊ, थोडी खोडकीड लागलेली मागच्या वेळेसच आपण बघितलं होतं. पाणी वगैरे भरून ठेवू, 4 वाजता एक खोडकिडीचा स्प्रे घेऊ.
आणि आता भिजवायचं आपण लांबवले जाणून बुजून. म्हटलं थोडंसं हा आठवडा लांबवू, खत आणून ठेवू, पुढच्या रविवारी खत टाकू आणि भिजवू, असं नियोजन केलं. उंदरांचा काय आहे प्रताप काय माहिती. उंदर एवढं सहजासहजी माघार घेणार नाही. हे इकडच्या बहुतेक झाल्यात साऱ्या खुरपून, ह्या मधल्याच एक दोन तीन राहिल्यात. तर ह्या आठवड्याचं खुरपून रविवारी एक खताचा डोस देऊन भिजवून घेऊ. आज एक फवारणी घेऊ चालू चालूच, थोडासा फरक पडेल. बघू, 13-40-13 घेऊन येऊ. 13-40-13चा एक स्प्रे घेऊन येऊ. काय काय ठिकाणी खोडवा फुटलाच नाही. हे बघा नाही, इथं खोडवा फुटलाच नाही, एवढ्या पट्ट्यात खोडवाच नाही फुटला. खोडकीड जरा लागलेलीच आहे, स्प्रे घ्यावाच लागणार आहे. बघू जरा, औषध नाही आपल्याकडं, खत पण नाही कुठलंच, घेऊन येऊ. मळ्यात पण जायचं आपल्याला, मळ्यात जाऊन येऊ. मळ्यात आलोय आपण मित्रांनो. जवळपास एक महिना पाणी नव्हतं ऊसाला. डीपी जाळला एक महिना काय, एक महिना जास्त होऊन गेला असेल, पाणीच नव्हतं. 3 दिवस लागले भिजायला. तशी ग्रीनरी वगैरे मेंटेन होती. काय थोडंसं चुनखड जास्त आहे या रानात, 24% चुनखड आहे. मित्रांनो बघा, चारही मोटर चालू आहेत आपल्या. हे बघा, ही एक चालू आहे, खालची आपली चालू आहे, त्या दोन दुसऱ्या चुलत्यांच्या. चारही मोटर एक सात दिवस पाळीला चालू आहेत. पाणी काय हलत नाही बघा, पाणी लेवल सोडत नाही अजिबात. काय सगळं मटेरियल येऊन पडलंय विहीर बांधायचं. मागच्या वेळेस पण तुम्हाला दाखवलं बघा, स्टील वगैरे सगळं गंजायला लागलो. हा ना, स्टील पडले, क्रस्टँड खडी, बाइंडिंग वायर तर फार गंजून गेले. अवघड आहे. भावाचा उसाव चालू आहे. इकडं पाणी चांगलं गरगरीत भिजलं आपलं. मग थोडंसं आहे ना, 8-10 दिवसांनी परत एकदा आता रात्र पाहायला सोडू. पाण्याला आचकून चालणार नाही आता. इथं काय फुटाफुट झाली काय? जास्त पाणी झालं ते इकडून इकडे गेलं. चला घरी जाऊ, जेवण करायचं.
पंप भरून ठेवला मित्रांनो. 3:45 वाजलेत, लाईट गेली. आता आपण काय केलं आहे, दोन्ही ऊसांवरती इक्वल पाणी सोडले, एकसारखं समान. आज रात्रपाळी लाईट येईल परत 12:30ला, 7:30 वाजेपर्यंत दोन्ही तुकडे चांगले गरगरीत होतील. कारण हे असे बघा, हे इकडं भिजलंच नाही, बाजू तरी पाहू शकता भिजलीच नाही, तर मग ती काय होईल, भिजेल आता रात्री चांगलं गरगरीत, म्हणजे परत 8-10 दिवस काळजीच नाही. तर आपण पंप अशासाठी आणला आहे, आपल्याला खोडव्याला आता एक फवारणी घ्यायची. तर खोडव्याच्या फवारणीसाठी आपण मित्रांनो हे वापरतो आहे वॉटर सोल्युबल फर्टिलायझर मग 13-40-13. त्याच्यानंतर हे आपण मारतोय RCFचं मायक्रोला, हे मल्टी मायक्रोन्युट्रंट आहे, zinc, ferrous, boron, copper, magnesium असं हे सगळं कंटेंट आहे याच्यात. आणि खोडकीड जरा जास्त प्रमाणात लागलेली तुम्ही सकाळी पाहिलीच असेल, त्यासाठी हे ज्युपिटर 505, क्लोरीफायरिफॉस 50%, सायपरमेथ्रिन 5% असं हे तिघांचं कॉम्बिनेशन आपल्याला मारायचं आहे. औषध बनवून घेऊ आणि थोडंसं एक 10-15 मिनटांनी ऊन खाली झालं की मारून घेऊ. लवकर मग परत घरी जाऊन कांदे पण काटून घेऊ. आज बाजार आहे, जमलंच तर बाजारला पण जायचं परत खंडाळला. बघू कसं होतं आहे नियोजन. आता चाललो आहे मित्रांनो पंप घेऊन, 4:15 वाजले. पंप पाहू शकता, 20 लिटरचा पंप आहे, आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या स्कीममध्ये लागला होता. 20 लिटरचा आहे, 15 लिटरनं घाम निघतो, 20 लिटर बघा. <laughs> चला मारून घेऊ पटपट. झालं मित्रांनो, खोडवा मारून झाला. साधारणतः 5-1 वाजले असतील. चला आता ताण भरपूर लागली, पाणी पिऊ आणि घरी जाऊ. मोर दिसतोय का तुम्हाला काय माहिती, गेला पलीकडे. झालं मित्रांनो, आपण लसूण काढलाय पाठीमागे, दिसतोय का? एक ठीक आहे, आणि इकडे अजून काढायचा राहिला. जास्तोय भरपूर, गवत भरपूर झालं त्याच्यामुळे जरा उशीर लागतो. उद्या होईल काढून. आता एक ठिकाण चालवलंय तर झाला. आता सूर्य अस्ताला निघाला, संपला दिवस मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.